akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुका अंतर्गत येत असलेल्या राजुरा घाटे येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील पक्षीमित्र शिक्षक मनोज लेखनार हे गेल्या चार वर्षापासून त्यांच्या शाळेत निसर्ग कट्टाच्या माध्यमातून चिमणी संवर्धनाचे कार्य करीत आहेत. दरवर्षी ते ऑनलाईन चिमणी गणना व चिमणी घरटे कार्यशाळा घेत असतात. त्यामुळे मुलांना पक्षी निरीक्षणाची आवड निर्माण झाली आहे. मनोज लेखनार स्वतः मुलांसोबत राजुरा घाटे परिसरात नियमित पक्षी निरीक्षण करतात. याच निरीक्षणातून त्यांना शाळा परिसरामध्ये पांढरी चिमणी दिसली. त्याची नोंद घेऊन त्यांनी महाराष्ट्र पक्षीमित्र संघटनेचे कार्यकारी सदस्य अमोल सावंत यांना दिली. तेव्हा त्यांनी ही नोंद अत्यंत दुर्मिळ असल्याचे सांगितले. याबद्दल अधिक माहिती देताना मनोज लेखनार यांनी सांगितले की मानवाच्या त्वचेमध्ये मुख्यतः मॅलॅनिन हा रंगद्रव्याचा प्रकार असतो आणि या द्रव्याच्या कमी जास्त प्रमाणामुळे माणसाच्या त्वचेच्या रंगामध्ये काळे, गोरे, सावळे व पांढरी त्वचा असणारी लोक असतात. त्याचप्रमाणे पक्षी व प्राण्यांच्या बाबतीत मॅलॅनिन रंगद्रव्याचा पूर्णतः अभाव असतो. त्यामुळे कातडी किंवा पंख पूर्णतः पांढरे होतात. त्याला इंग्रजीमध्ये अल्बिनिझम म्हणतात. पूर्ण अल्बिनिझम क्वचितच आढळतो. संपूर्ण अल्बिनिझम प्रकरणामध्ये पिसे, चोच आणि पाय पांढरे असतात आणि डोळे गुलाबी किंवा लाल रंगाचे असतात. आतापर्यंत भारतामध्ये house crow, common kingfisher, red vented bulbul, मुकुट असलेल्या sparrow lark, blue rock pigeon, jungle bachelors या पक्ष्यांच्या जातीमध्ये अल्बिनिझम आढळून आला आहे. तर शालेय परिसा परिसरामध्ये पांढरी चिमणी दिसल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. या पांढऱ्या चिमणीचे दर्शन हे विद्यार्थ्यांच्या पक्षी निरीक्षण व चिमणी संवर्धनाचे यश आहे. शाळेच्या विविध पर्यावरणपूरक उपक्रमामध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी कल्पना येवले, स्वप्नील दुतोंडे, सुनील गाडेकर, प्रसाद कुलकर्णी या शिक्षकांचे तसेच गावचे सरपंच बंडू घाटे व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप बर्डे यांचे सहकार्य लाभते.
मागील चार वर्षांपासून निसर्ग कट्टाच्या साहाय्याने आम्ही शाळेमध्ये चिमणी संवर्धनाचे कार्य करत आहोत. चिमणी गणना असेल किंवा चिमण्यांसाठी घरटे निर्मिती कार्यशाळा असेल, या माध्यमातून विद्यार्थी पक्षी निरीक्षणाकडे वळलेले आहेत आणि याची फलश्रुती म्हणजे शालेय परिसरामध्ये अतिशय दुर्मिळ असणारी पांढऱ्या चिमणीचे दर्शन झालेले आहे. महाराष्ट्र पक्षीमित्रचे कार्यकारी सदस्य श्री अमोल सावंत सर यांना विचारले असता त्यांनी ही अतिशय दुर्मिळ नोंद असल्याचे सांगितले. शरीरातील मेलॅनिनच्या अभावामुळे काही पक्षी व प्राण्यांमध्ये रंगांचा असा अभाव आढळतो. याची नोंद आम्ही ई बर्ड या ॲपवर सुद्धा घेतलेली आहे. पांढऱ्या चिमणीला पाहून आमच्या विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.